एका विवाह सोहळ्यात पैसे मागण्याच्या कारणावरून तृतीयपंथीयांच्या दोन गटात हाणामारी झाली. ही घटना यवतमाळ शहरातील जाम मार्गावर असलेल्या हॉटेल परिसरात घडली. या प्रकरणी दोन्ही गटातील सदस्यांनी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
एका विवाह सोहळ्यात बधाई मागण्याच्या कारणावरून तृतीयपंथीयांच्या दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. ही घटना शहरातील जांब मार्गावर असलेल्या हॉटेल परिसरात घडली आहे. या प्रकरणी दोन्ही गटातील सदस्यांनी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. शहरातील जांब मार्गावर असलेल्या हॉटेलमध्ये शुक्रवारी विवाह सोहळा सुरू होता. या विवाह सोहळ्यात सकाळी तृतीयपंथीयांचे दोन गट बधाई मागण्यासाठी आले होते. दरम्यान या दोन्ही गटात तुंबळ हाणामारी झाली.